तर बघा या ठिकाणी TV आहे, टीव्हीच्या पाठीमागं कपाट आहे आणि कपाटाच्या पाठीमागं एक साप त्यांना बसलेला दिसला. लिपीतला 10 अंक असतो, त्यावरून आपल्याला हा साप सहज ओळखू शकतो. बघा लक्षात घ्या. तर त्या फण्याच्या पाठीमागे जर पूर्ण गोल असेल तर तो मोनोकलर कोबरा असतो बघा. तर बघा नमस्कार मित्रांनो, आज आपण ढवळेश्वर या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा. तर आपल्याला एका घरामध्ये साप घुसलेला दिसला होता बघा त्यांना, म्हणून त्यांनी कॉल केला आपल्याला. तर बघा या ठिकाणी TV आहे, टीव्हीच्या पाठीमागं कपाट आहे आणि कपाटाच्या पाठीमागं एक साप त्यांना बसलेला दिसला होता. तर थोडासा कपाट वगैरे हलवतोय जेणेकरून तो साप बाहेर येईल आणि बाहेर आल्यानंतर आपण त्याला पकडणार आहे. तर साप तो आपल्याला दिसतोय, फक्त आता त्याला बाहेर काढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तर बघा या ठिकाणी तो बसलेला आहे आणि तुम्हाला मी टॉर्च वगैरे पाडून दाखवतो. बघा त्याच्या फण्याच्या पाठीमागची जी डिझाईन असते ती आपल्याला दिसते. बघा तो तोंड आपल्याकडेच करून बसलेला आहे आणि त्याला बघा आपल्या त्वचेवरून आपण त्याला ओळखलेलं आहे त्याच्या त्वचेवरून. तर त्याला तर आपण बाहेर घेण्याचं काम करायचं आहे. तर बघा तो कशा पद्धतीनं बसला इथं. तर आपण त्याला कसं बाहेर घेणार आहे बघा तुम्ही. तर तिथं सळ्या वगैरे रॉड वगैरे ठेवलेत, तिथं मुंग्या पण आहेत बघा. त्याच्याबरोबर तोंडावर मुंग्या आहेत त्या आणि काळ्या मुंग्या आहेत, त्यामुळे त्याला त्रास होत असावा असं वाटतंय आपल्याला, कारण त्याच्या तोंडावर वगैरे सगळ्या मुंग्याच बसल्या त्या इथून आपल्याला दिसतंय. त्याला आता बाहेर घेण्याचं काम करूया.
धरला किती काय?
तर बघा मित्रांनो, आपण त्याला पकडलेला आहे. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि अतिशय विषारी असणारा साप आहे, त्यामुळं या सापापासून धोका होऊ शकतो. त्यामुळं बघा की खूप काळजी आपल्याला घ्यावी लागते, कारण कसं आहे की हा जर साप चावला तर आता बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचा विष असतं, त्यामुळं या सापापासून जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. बघा अतिशय विषारी आहे आणि त्याला आता आपण चिकनमध्ये किंवा बरणीमध्ये पॅक करून घेऊया, जेणेकरून त्याला आपल्याला निसर्गामध्ये सोडता येईल. बघा बघू शकताय तो कशा पद्धतीने आपल्याला दिसतोय. तर बघा तो होडी काढतोय आणि पाण्याच्या पाठीमागे त्याच्या मोडी लिपीतला 10 अंक आहे, तुम्हाला दिसतोय का बघा. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामुळे तुम्ही या सापाला सहज ओळखू शकता. बघा.
बघा, त्याच्या फण्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला 10चा अंक असतो, त्यावरून आपल्याला हा साप सहज ओळखू शकतो. बघा, लक्षात घ्या. तर त्या फण्याच्या पाठीमागे जर पूर्ण गोल असेल तर तो मोनोकलर कोबरा असतो बघा, आणि कोणत्याही प्रकारचं चिन्ह नसेल तर तो केप कोबरा असतो बघा. केस्पियन कोबरा सुद्धा म्हणलं जातं बघा त्याला. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने तो माझ्या बुटाकडे बघतोय, म्हणजे काळा रंग त्याला अट्रॅक्टिव्ह असतो आणि त्या काळ्या रंगाकडे तो बघतोय, त्या बुटाकडे बघून तो फणा वगैरे दाखवतोय जास्त. लक्षात घ्या. हा, बस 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 बस, ओके.
घरात ना नाही.
मोकळीच असेल. त्यांनी घातला त्याच्यात. हातरुणातच होता की गं. हातरुणात होता. नाही, म्हणजे टेबल खाली काय माहित कुठे होतं.
टेबल खाली कोपऱ्यात.
टेबल खाली होता मांजर म्हणून गेली नाही ते रेणू काकी कोण मांजला तर पडले.
तर नुकताच पकडलेला बघा स्पेक्टिकल कोबरा आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर बघा तो कशा पद्धतीनं बाहेर येतोय आणि कशा पद्धतीनं नैसर्गिक अधिवासामध्ये जातोय हे आपल्याला बघायचं आहे. तर खूपच चपळतेने तो साप बाहेर येऊन अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.